Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आम्ही चाललो आहोत ठाण्याला. आणि स्वरा माझी पहिल्यांदाच बसते मेट्रोमध्ये. मेट्रोच्या पायऱ्या चढतोय आम्ही. पाठीमागं बघा सगळे फॅमिली मेंबर्स आमचे. स्वराला किती घाई, स्वरा एक्सायटेड आहे. फर्स्ट टाइम ती मेट्रोमध्ये जातीये, खूप खूप एक्सायटेड आहे. तेव्हा मेट्रो चालू झाली होती तेव्हा 10 रुपये तिकीट होतं. खूप वेळा जाऊन आलोय. आता तेच तिकीट वर्सोवा ते घाटकोपर 80 रुपये झाले. रिटर्नचे तर वेगळेच. हॅलो, मेट्रोपाशी बघा मुंबईची मेट्रो, मेट्रोच्या बाहेरचा परिसर. आणि हे बघा मेट्रो आहे उभी, मुंबई मेट्रो. एक मेट्रो गेलेली आहे आम्हाला घाटकोपरला जाण्याची, दुसरी मेट्रो येण्याची वाट बघतोय आम्ही. यांचे फोटो सेशन चालू आहेत मस्त.
काढायची.
जय येते स्वरा सारखी आपली एक्सलेटरवरती खेळतीये. परत जायचं का? परत एक्सलेटरवरती जाणार त्या, पळत पळत गेली त्या एक्सलेटरवरती. तिकडनं आता खाली उतरतायत आणि इकडे येणार आहेत. ते बघा चालू आहे त्यांचं. हे उतरलं तिकडनं त्या आणि आता इकडे येणार. मज्जा आली तिला, पहिल्यांदाच घेऊन आले मी. स्वरा किती वेळ आता मेट्रो जायची निघून? कसं वाटतंय? एकदम भारी ना? आम्ही मेट्रोमध्ये, मेट्रो बघा मुंबईची मेट्रो चालू झाली. कसं वाटतंय ते?
किती मस्त, लय मस्त वाटतंय, लय मस्त वाटतंय.
हा स्वप्नील, तुला फर्स्ट टाइम ना?
छान वाटते. फर्स्ट टाइम असं वाटतं.
तुला ग?
असं वाटतं BMW घेण्यापेक्षा मेट्रोच घ्यावा.
<laughs> Very funny joke. आता फिरायला चालली पूर्ण मेट्रो. गरमी किती आहे बघ इकडं. घाबरली, घाबरले, घाबरले. उतरलोय आणि चाललोय. भारी आहे मेट्रोचा परिसर. स्वराची नुसती मस्ती चालू आहे. यांना नुसतं एक्सेलेटर पाहिजे.
चला आता स्टॉप सोडू रेल्वे. आता रेल्वे बघा, कसला भारी वाटतंय. आणि आम्ही आहोत परत मेट्रो स्टेशनला. मधून उतरलोय आणि माझी स्वरा खूप दमली आहे, खूप दमली आहे. माझी मेट्रो बघा. असं झाला आमचा आजचा प्रवास. अजून प्रवास संपत नाहीये. आता आम्हाला रिक्षा पकडायची आमच्या घरी जायला. आम्ही परत स्टेअरनी उतरतोय. स्वराला अगदीच कंटाळा आहे खरं स्टेअरनी उतरायचा, तरी बिचारी चालती आपली. चलो.